नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव अक्षरा उमाशंकर आकमार. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाची किंमत आहे, या पुस्तकाचे नाव आहे लाल बहादूर शास्त्री. या पुस्तकाचे लेखक आहे ज्ञानेश्वर भिवगडे. या पुस्तकाची किंमत आहे 25 रुपये. आज मी तुम्हाला मी हे पुस्तक 8 दिवसाआधी वाचले. आज मी तुम्हाला लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. काशी या पुण्यवान स्थळात 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुघलसराई या गावी 2 ऑक्टोबर 1904 रोजी लाल बहादूर यांचा जन्म झाला. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव रामदुलारी देवी व वडिलांचे नाव शारदा प्रसाद श्रीवास्तव हे होते. लाल बहादुरांची ती ठेंगणी वृत्ती अत्यंत तेजस्वी चेहऱ्याची होती. म्हणून त्यांना सगळे लाल बहादूर असे म्हणत. कुशाग्र बुद्धिमत्ता, साधी राहणी, अभ्यासू वृत्ती, मनमिळूपणा ही त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये होती. ते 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 त्यांना वाचण्याची खूप आवड होती. ते सकाळी 5 वाजता, सकाळी 6 वाजल्यापासून तर संध्याकाळच्या 7 वाजे लोक वाचत बसत आणि त्यांच्यावरून काही पुस्तकं तयार करत. त्यांना त्या ते ते धन्यवाद.